नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर पुढील 4 दिवस धोक्याचे पुणे साताऱ्याला ऑरेंज अलर्ट, तर उर्वरित जिल्ह्यांना येलो अलर्ट. राज्यात सध्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालंय. काही ठिकाणी पाऊस पडू लागलेला आहे. यामुळे तापमानात बऱ्याच प्रमाणात घट झालेली आहे. त्यामुळे नागरिकांना यापासून उकाड्यापासून तर दिलासा मिळत आहे. आता पुढील काही दिवस वातावरण कसं राहील याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्यात 15 मेपर्यंत वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. वादळी वारा वाहण्याची देखील शक्यता असल्याने नागरिकांना बाहेर पडताना विशेष काळजी घेण्याचं आवाहन झालेलं आहे. तर हवामान विभागाकडून पुणे, सातारा, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, नांदेड या जिल्ह्यांना पुढील काही दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात पुण्यात 11 व 12 तर सातारा इथे 12 तारखेला वादळी वाऱ्यासह गारपीट आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पुणे व सातारा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. दुसरीकडे राज्यातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम या 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि हा 15 मेपर्यंत जारी करण्यात आलेला आहे.